नमस्कार मित्रांनो, मी सुनील गोवाने आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, गेल्या वर्षी जुलै महिन्यापासून लाडकी बहीण योजना ही आणण्यात आली होती आणि या योजनेच्या अनुषंगाने लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये दर महिन्याला 1,500 रुपये हे शासनाच्या माध्यमातून देण्यात होते. तर मित्रांनो, आता लाडकी बहीण योजनेच्या ज्या पोर्टलच्या माध्यमातून ही योजना राबवली जात होती त्या पोर्टलवर एक नवीन ऑप्शन ऍड करण्यात आलेले आहे आणि त्या ऑप्शननुसार आता लाडक्या बहिणींना ई केवायसी करणे बंधनकारक असणार आहे. तर मित्रांनो, ज्या लाडक्या बहिणी ई केवायसी करतील त्याच लाडक्या बहिणी इथून पुढे आता हप्ता मिळवण्यासाठी पात्र असणार आहेत. तर मित्रांनो, ई केवायसी करण्याची गरज शासनाला का भासली? तर त्याचा असं मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये बऱ्याच प्रमाणात बोगस लाभार्थी असल्याचं शासनाच्या निदर्शनास आल्यामुळे शासनाच्या माध्यमातून ई केवायसी प्रोसेस राबवण्यात चालू होणार आहे. तर मित्रांनो, आता नेमकंच हे ऑप्शन इनेबल करण्यात आलेलं आहे आणि ह्या ऑप्शनच्या अनुषंगाने आता सर्व लाडक्या बहिणींना ई केवायसीची प्रोसेस पूर्ण करावी लागणार आहे. तर ची प्रोसेस कशा पद्धतीने पूर्ण करायची आणि तुम्ही जर पात्र असाल तर लाडक्या बहीण योजनेची केवायसी कशी करायची ही माहिती आपण सविस्तर पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.